हिवाळा असो किंवा पावसाळा, या ऋतूमध्ये ना इडलीचं बॅटर अजिबात व्यवस्थित फर्मंट होत नाही. तुमच्यासोबतही हा प्रॉब्लेम होत असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. थंड वातावरणामध्ये इडली बॅटर कसं चांगल्या प्रकारे फर्मंट होईल याचबद्दल मी सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे तुम्हाला कोणतीही वाटी किंवा ग्लास इथे सेट करून घ्यायचा आहे. त्याच अकॉर्डिंग आपल्याला सर्व जिन्नस इथं मोजून घ्यायचे आहे. इथे मी 1 वाटी उडद डाळ घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही अख्खे उडद जरी घेतले तरीही चालेल. यामध्ये आपण 1 टीस्पून मेथीचा दाणे घालूयात. मेथीचे दाणे काय करतात, इडलीचं जे फर्मेंटेशन आहे ना प्रोसेस, ती अजून जास्त फास्ट करण्यामध्ये मदत करतात. म्हणून 1 टीस्पून आपल्याला इथे मेथी दाणा घालायचा आहे. अजिबात काळजी करू नका, आपलं बॅटर अजिबात कडू वगैरे होत नाही. फक्त जी काही स्पीड आहे फर्मेंटेशनची ते वाढवण्याचं काम फक्त हे मेथीदाणा करत असतात. म्हणून अगदी 1 टीस्पून मी इथं मेथीदाणा घातलेला आहे. दुसरीकडे आपण तांदळाचं प्रमाण घेऊयात. इथे तुम्ही इडलीसाठी स्पेशल तांदूळ भेटतात त्यांचाही वापर करू शकतात किंवा राशनमधले जे तांदूळ असतात ते देखील इथे वापरू शकतात. तुमच्याकडे राशनिंगचे तांदूळ जर भेटत असेल ना तर तेच वापरा, त्याने इडली खूप परफेक्ट बनते, अजिबात काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे मी 3 वाट्यावरून इडलीसाठी हे तांदूळ घेतलेले आहे. आता तुम्हाला जर खूप पांढरं शुभ्र अशी इडली हवी असेल तर तुम्ही इथं 1 वाटी डाळीसाठी 4 वाट्या तुम्ही तांदूळ घेऊ शकतात, पण इथे मी 1 वाटीसाठी 3 वाटी इथे तांदूळ घेतलेला आहे. आता या दोन्ही जिन्नसांना मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कमीत कमी 3 ते 4 वेळेस मी याला धुवून घेतले. आता यामध्ये भरपूर पाणी टाकून इथे आपण 8 तासासाठी याला भिजत घालूयात. तर इथे मी याला सकाळी भिजत घातलेला आहे. संध्याकाळी आता आपण याची पुढची प्रोसेस बघूयात. तुमच्याकडे वेळेचा अभाव असेल किंवा विसरला असेल भिजवायचं तर तुम्ही 4 ते 5 तासमध्ये हे दळून तुम्ही फर्मेंटेशन प्रोसेसला ठेवू शकतात. संध्याकाळी तुम्ही 5 वाजता हे बॅटर सॉरी हे जे तुम्ही भिजायला घातलं, रात्री तुम्ही 10 वाजता दळून घ्या छानसं आणि सकाळपर्यंत हे बॅटर तयार होऊन जाईल. तसंही तुम्ही करू शकतात. इथे मी 8 तास ठेवलेले आहे कारण की सकाळी करून संध्याकाळी मी यांना दळणार आहे. 7 ते 8 तासानंतर आपल्याला अजून एक प्रोसेस करायची आहे. इडली खूप जास्त सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत व्हावी यासाठी मी इथं ज्या वाटीने आपण तांदूळ आणि डाळ ही मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने आपण 1 वाटी इथं पोहे घेणार आहोत. हे पोहे रेग्युलर आपण ज्या पोह्यासाठी बनवतो तेच आहे, दुसरे असे कोणतेही पोहे नाही. आता जोपर्यंत पोहे रेस्ट करत आहेत तोपर्यंत आपण इडलीचं बॅटर इथे दळून घेऊयात. तसे हे पोहे भिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. इथे मी सकाळी 8 ते 9च्या दरम्यान हे भिजायला घातलेलं होतं. संध्याकाळच्या 5 वाजता मी हे दळायला घेतलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये फर्मेंटेशन प्रोसेसला जास्तीत जास्त 6 ते 7 तास लागतात आणि व्यवस्थित फर्मेंटेशन होतं. पण तेच उन्हाळा असो किंवा सॉरी पावसाळा असो किंवा हिवाळा, या ऋतूमध्ये वातावरण खूप जास्त थंड असतं, त्यामुळे बॅटरला गरम अशी ऊब लागतच नाही, त्यामुळे ना बॅटर व्यवस्थित फर्मंट होत नाही आणि झाला तरी त्याला थोडासा वेळ लागतो.
तर हिवाळ्यामध्ये आपल्याला कमीत कमी 12 ते 15 तासासाठी हा वेळ लागू शकतो. तर तो वेळ लागू नये म्हणून मी तुम्हाला पुढे टिप्स सांगते. आता इथे दळून घेऊयात. तर आपल्याला डाळीमधून सर्व पाणी काढून घ्यायचंय. थोडीशी डाळ, थोडेसे तांदूळ असे थोडं थोडं करून आपण हे बॅटर अगदी स्मूथ असं दळून घेऊयात. बऱ्याच ठिकाणी हे वेगवेगळं दळलं जातं, पण काय होतं बऱ्याच ठिकाणी ना डाळ दळताना मिक्सर खराब होऊन जातं. मग तसं होऊ नये म्हणून तुम्ही शक्य असेल तर डाळ थोडी आणि तांदूळ थोडा असा करून करून हे बॅटर व्यवस्थित दळून घ्या. आणि काही नाही, स्मूथ असं दळून घ्यायचंय आणि एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचंय. इथं मी सर्व तांदूळ आणि डाळ व्यवस्थित स्मूथ असं दळून घेतलेलं आहे. भांडं तुम्ही बघू शकता भरपूर साईजने मोठं आहे. आता लगेचच आपण जे पोहे भिजत घातलेले होते ते सुद्धा इथे दळून घेऊयात. तर इथे 1 वाटी मी पोहे घेतलेले होते. यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे अगदी स्मूथ असं दळून घेऊयात. दळताना आपल्याला पाण्याचा अंशही बरोबरच घालायचा आहे. खूप जास्त पातळ जर हे बॅटर झालं तर फर्मेंटेशन प्रोसेसमध्ये खूप प्रॉब्लेम येऊ शकतात, म्हणून कमीच पाणी घालून आपल्याला हे सर्व जिन्नस दळून घ्यायचे आहे. बघू शकतात हे पोहे सुद्धा किती स्मूथ असे दळले गेलेले आहे. लगेचच यांना काढून घेऊयात. आता सर्वात महत्त्वाची टीप, तुम्ही बऱ्याच वेळास उडुपी हॉटेल जे असतात ना त्यामध्ये बघितलं असेल, हाताच्या सहाय्याने ते इडली बॅटरला खूप वेळापर्यंत फेटत राहतात आणि त्यांची जी इडली असते ती खूप सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत बनते. तर त्याच्या मागे एकच रिझन आहे, हातानेच फेटायचं. हाताने जितका आपण जास्त फेटू तितका आपल्या हाताच्या उभेमुळे हे बॅटर व्यवस्थित फर्मंट व्हायला सुरुवात करते. तुम्ही इथं विस्कर वगैरे अजिबात वापरू नका, हाताच्या सहाय्याने याला फेटून घ्या. तसंही वातावरण खूप जास्त थंड आहे, त्यामुळे हलकीशी हाताची ऊब लागली तर हे बॅटर अजून जास्त फर्मंट लवकर व्हायला मदत होते. आता इथे बघू शकतात कमीत कमी 5 ते 10 मिनिटांसाठी हे बॅटर मी व्यवस्थित असं हाताने फेटून घेतलेलं आहे. याला आता आपण झाकण लावून कमीत कमी 8 ते 10 तासासाठी फर्मेंटेशनसाठी ठेवून देऊया. तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही काय करा, बंद ओव्हनमध्ये हे ठेवून द्या, कारण की त्यामध्ये हलकीशी गरम असतं तर त्यामुळे फर्मेंटेशन छान होईल. किंवा तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हे करू शकतात, किंवा अशा ठिकाणी हे बॅटर ठेवा ज्या ठिकाणी याला ऊब लागेल, किंवा यावरती तुम्ही एखादा जो गरम कपडा वगैरे असतो ना तो टाकला तरीही सुद्धा हे चालेल. तर इथे मी तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिलेले आहे, यापैकी तुम्हाला जो सोयीस्कर वाटेल तो ऑप्शन तुम्ही इथे वापरू शकतात. मी इथं खाली प्लेट ठेवलेली आहे, कारण की बऱ्याच वेळेस ना हे बॅटर खूप जास्त ओव्हर फर्मंट होतं आणि बॅटर हे बाहेर पडतं, तसं होऊ नये म्हणून मी खाली प्लेट ठेवलेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान हे बॅटर मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकतात किती सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि इथं आपलं अगदी 12 ते 15 तासामध्ये हे फर्मेंटेशन प्रोसेस झालेलं आहे. इथं मी तुम्हाला सर्व टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहे परफेक्ट इडली बॅटरसाठी, नक्कीच ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूयात मंडळी.